नमस्ते, आज आपण मच्छीची रेसिपी करतोय. मस्त अशी करली आणली मी, ताजी ताजी एकदम पातळ अशी कापून दिली तिने, स्वच्छ धुवून घेतले. इथे गाबोळी पण चांगली मोठी आहे त्याची. तर आपण हे आता फ्राय करणार आहोत. त्याच्यासाठी त्याच्यात आपण आधी मीठ घालूया चवीनुसार, आणि एक मी लिंबू घेतलं आहे ते आपण पिळून घेऊया त्याच्यात. मीठ आणि लिंबू आपण आधी माशाला चोळून घेऊया. मीठ आणि लिंबू छान लागले त्याला. त्यात आता आपण दोन चमचे मिक्स मसाला घालूया, अर्धा चमचा हळद घालूया, चमचा गरम मसाला घालूया आणि पुन्हा सगळं हे व्यवस्थित मिक्स करूया. मी आलं लसूण कोथिंबीर वाटून घेतली होती, ती लावायची टाकायची राहिली, ती आता आपण एक दोन चमचे मस्त अशी लावून घेऊया त्याला. असं आपलं व्यवस्थित मसाला लावून झाला आहे छानपैकी. आता आपण हे असंच एक अर्धा तास ठेवून देऊया आणि मग आपण फ्राय करायला घेऊया. इथे मी गॅसवर तवा ठेवला आहे, त्यात आपण तेल घालूया. इथे आपले मासे मीठ मसाला लावून ठेवलेला आहे, त्याला अर्धा तास झालेला आहे. इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि आता आपण हे मासे आहेत ते तांदळाच्या पिठामध्ये बुडवून मस्तपैकी फ्राय करून घेणार आहोत. आपला मासा तळून झालेला आहे, आपण आता काढून घेऊया.
आता ही गाबोळी आहे ती आपण फ्राय करूया. त्याच्यावरती झाकण ठेवूया, नाहीतर ती फुटते. आतल्या आतमध्ये ती चांगली शिजेल. असा आपला करलीचा मासा तळून मस्त फ्राय झालेला आहे. करली काटेरी असली तरी खूप चविष्ट असते, तेव्हा करलीचा मासा नक्की खायचा. आणि ही अंडी आहेत करलीची, ती पण छान फ्राय झालेली आहेत मस्त अशी. मी तुम्हाला एक अंड फोडून दाखवते. आतपर्यंत मस्त जाड रव्यासारखं शिजलेलं आहे. हा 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 तोंडाला पाणी सुटले.